बहुजनांचे कैवारी वंजारी समाजातील असंख्य समाज बांधवांच्या गळ्यातील ताईत असलेले भारतीय जनता पार्टीचे केवळ ज्यांच्या नावाने अनेक नेते घडले, घडत आहे किंवा ज्यांना घडायचे आहेत अशा महान नेत्यांच्या सातव्या पुण्यतिथीनिमित्त सिन्नर तालुका भाजपाने सिन्नर तालुक्याला जे दाखवले ते कदाचित कुणालाही आवडणार नाही. असे काय घडले तुम्हीच प्रत्यक्ष पहा. सिन्नर तालुका भाजपा पक्षातील अंतर्गत वाद हे नेहमी पक्षश्रेष्ठी, बडे नेते यांच्यासमोर उघड झाले. केवळ पदापुरते राजकारण करणे ह्या गोष्टी सिन्नर तालुका भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी अनुभवल्या आहे. तालुकाध्यक्ष एकीकडे तर दोन्ही तालुका उपाध्यक्ष भलतीकडे. जिल्हा कार्यकारिणी वेगळा कार्यक्रम आखतात तर सिन्नर तालुका कार्यकारिणी भलतेच उपक्रम राबवतात. हे कमी की काय, एखाद्याने कार्यक्रम घेतला तर शहराध्यक्ष जणू काय पक्ष यांच्याच दावणीला बांधलेला असावा अशा आविर्भावात कार्यकर्त्यांना प्रश्न विचारतात. आता हेच शहराध्यक्ष आणि भाजपा कार्यकर्ते पहा, केवळ फोटो काढून घेण्याच्या नादात स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या प्रतिमेला चक्क पायात चप्पल बूट घालून हार अर्पण करीत आहे. याचा अर्थ असा की लोकनेते मुंडे साहेबांपेक्षा नक्की हे स्वयंघोषित नेते स्वतःला श्रेष्ठ समजत असावे. आता हा प्रकार काही सर्वांनी केला नसून अपवाद रामनाथ डावरे, बाळासाहेब हांडे, सविता कोठरुकर, सजन सांगळे, राजू कांबळे सर सोडून सर्वांनी पायात चपलाबुटा घालूनच प्रतिमेची पूजा केली. आता भाजपा पक्षश्रेष्ठींनी यांची नेतानिष्ठा व पक्षनिष्ठा ओळखावी व असले अशोभनीय प्रकार त्वरित थांबवावे. तसेच घडलेल्या प्रकाराबाबत अनेकांनी निषेध व्यक्त करत सर्वांना समाज बांधवांची तसेच सिन्नर तालुका भाजपामधील सच्चे कार्यकर्ते आहेत जे हेतू पुरस्कर डावलले जातात अशांनी शहराध्यक्षांसह अशोभनीय कृत्य करणाऱ्यांनी जाहीर माफी मागावी अशी मागणी होत आहे. SN न्यूजसाठी विजय शितोळे.
वंजारी समाज फाउंडेशन युवा मोर्चा अध्यक्ष. आज गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने सिन्नरमध्ये शिवाजी चौकामध्ये जो पुण्यतिथीचा कार्यक्रम घेण्यात आला, त्या कार्यक्रमामध्ये समाजातील काही समाज कंटकांनी चप्पल व बूट घालून साहेबांच्या प्रतिमेचा अनादर केला, याचा मी जाहीर निषेध करतो.
नमस्कार, सर्व समाज बांधवांना माझा जय भगवान, जय गोपीनाथ. आज 3 जून, आज आपल्या महाराष्ट्राचे लाडके नेतृत्व आदरणीय कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची पुण्यतिथी. आज ही पुण्यतिथी आम्ही खूप रक्तदान शिबिर केला, गरीब विधवा महिलांना आम्ही अन्नधान्याचे किट वाटप केले. पण आज हा कार्यक्रम खूप छान आमचा पार पडला. पण आज अशा काही गोष्टी कानावरती आल्यात की ज्या आमच्या कानावरती आल्यानंतर ते मी सहन करू शकलो नाही किंवा माझं जे वंजारी समाज फाउंडेशन आहे हे सुद्धा सहन करू शकलं नाही. सगळ्यांच्या मनामध्ये एक आग पेटली आहे. आज भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुका व शहर यांच्याकडून एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. त्या ठिकाणी 2 ते 3 भाजपाचे पदाधिकारी जर सोडले तर कोणीही त्या ठिकाणी पायातली चप्पल काढलेली नव्हती. त्यांनी पायामध्ये चप्पल अशाच ठेवून साहेबांच्या फोटोला हार घातला, साहेबांच्या फोटोला अभिवादन केलं. ज्या वेळेस याचे मी फोटो पाहिले त्यानंतर खरोखर आम्हाला इतकं वाईट वाटलं की आज साहेबांची पुण्यतिथी आणि आज यांनी हे असं कृत्य करावं. ज्या भारतीय जनता पार्टीने मुंडे साहेबांचा उपयोग हा फक्त निवडणुकीपुरता, राजकारणापुरताच करायचा का? मी आपल्या माध्यमातून ही एक गोष्ट सांगू इच्छितो की भारतीय जनता पक्ष हा मुंडे साहेबांना मानत नाही. कारण का 3 दिवसापूर्वी मी सुद्धा यांच्या पक्षामध्ये एक पदाधिकारी म्हणून काम करत होतो आणि आज जे आम्ही रक्तदान शिबिर ठेवलंय या रक्तदान शिबिराचं मी पोस्ट टाकलेली होती की जास्तीत जास्त साहेबांच्या पुण्यतिथीनिमित्त आम्हाला रक्तदाते मिळावे. पण त्या ठिकाणी झालं काय, मला बीजेपीच्या ग्रुपमधून काढण्यात आलं आणि ज्या वेळेस मी हे कारण विचारलं तर त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की तुमच्या फाउंडेशनच्या किंवा इतर कुठलेही पोस्ट या बीजेपीच्या पक्षात चालणार नाही. आज मी SCN न्यूजच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीला एक प्रश्न विचारू इच्छितो. मुंडे साहेब यांनी पूर्ण स्वतःची हयात घालवली, आज ते आपल्यात नाही, पण त्यांच्या दोन्हीही मुली एक केंद्रामध्ये काम करते प्रीतमताई आणि पंकजाताई ज्या आहेत या राज्यावरती काम करतात. आज त्या दोघी जणी पूर्णपणे कार्यरत आहे. साहेबांनी स्वतःची हयात घालवली तरी सुद्धा बीजेपीच्या ग्रुपमध्ये जर मुंडे साहेबांच्या पुण्यतिथीनिमित्त मी एखादा बॅनर टाकला तर भाजपाच्या काही पदाधिकाऱ्यांना का राग येतो?
भाजपाचं फक्त तुम्ही भाजपाचे लोक तुम्ही फक्त मुंडे साहेबांचा वापर, वंजारी समाजाचा वापर हा तुम्ही फक्त निवडणुकीपुरताच करता का? फार म्हणजे फार दुर्दैवी गोष्ट आहे मित्रांनो. आज आमचे दैवत आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या पुण्यतिथी निमित्त यांनी जे दुष्कृत्य केलंय याचा मी जाहीरपणे निषेध करतो. आणि ज्यांनी कोणी साहेबांच्या फोटोला अभिवादन करताना चपला बुट घालून अभिवादन केले त्यांनी जाहीरपणे माफी मागावी ही मी वंजारी समाज फाउंडेशनच्या वतीने मी पूर्ण पदाधिकाऱ्यांना भाजपाच्या सांगतो की हे कोणी चुकीचं काम केलेलं आहे त्यांनी जाहीरपणे माफी मागितलीच पाहिजे, हाच आमचा अजेंडा आहे. जर यांनी माफी मागितली नाही तर आम्ही जाहीरपणे सांगतो आम्ही आंदोलन करू.